अय्या, ते बघा ना.
आता मला मजा येणार आहे. हा हा हा, आता लगेच व्यायाम करतो मी. अरे बाबा हळूच बस, अरे बाबा हळूच बस. ए लगा हळूहळू लगा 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 तुला जमना. अरे बाबा उतर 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 उतर. नाही लगा पॅन्ट फाटूस तर तुला आता मी मारला असता. उठ उतर. काय लगा माझ्या अंगावर बसतो या, मोडलो असतो की मी.
मेरे सामने वाली खिड़की में एक चांद सा टुकड़ा रहता है.
हो, मला ना नवीन साडी पाहिजे, घेऊन द्या ना, माझ्याकडे साडी नाहीये.
तुला नवीन साडी पाहिजे? कसली साडी पाहिजे का तुला?
अशी साडी पाहिजे, अशी साडी पाहिजे, एक चांद मुखडावाली समोरची खिडकीवाली आहे ना, ती जळू जळून जळू जळून मेली पाहिजे.